नमस्कार मित्रांनो, आज आपण व- फुलंब्री येथील बैल बाजारात आलेलो आहे. सोमवारचा बाजार असतो मित्रांनो. तर अ, बैल बाजार मोठ्या प्रमाणात भरतो इकडे. पाहू शकता तुम्ही, चांगल्या चांगल्या क्वालिटीचे बैल आहे. खूप मोठा बाजार भरतो मित्रांनो. इथे तुम्हाला जसे पाहिजे तसे बैल भेटून जाईल, गाया भेटून जाईल चांगल्या क्वालिटीचे. पहा मित्रांनो, वासरं आहे, गोरे आहे, एक एक दीड दीड वर्षाचे. शर्यतचे बाबा हे, शर्यतचे एक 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 वर्षाचे,
सात सात आठ आठ महिने.
सात सात आठ आठ महिन्याचे. काय काय किमतीचे बाबा हे?
पंधरा पंधरा हजार.
पंधरा पंधरा हजार रुपयाचे. पाहू शकता मित्रांनो, पंधरा पंधरा हजार रुपये किंमत सांगितलेली त्यांनी एक एक वासराची. शर्यतचे ते सात सात आठ आठ महिन्याचे वासरं आहे असं त्यांचं म्हणणे आहे. तुम्हाला इथे बाजारामध्ये भेटून जाईल मित्रांनो असे वासरं. एक एक साल के?
हाँ, एक साल.
दांत की है क्या नहीं?
नहीं, बिगड़ दांत.
दिन दांत. क्या बोले कीमत?
पच्चीस.
पच्चीस हजार दोनों. तुम्हारा नंबर बोलो.
बयासी बासठ.
ब्याऐंशी बासष्ट.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
दहा दहा.
दहा दहा. किती किती महिन्याचे भाऊ हे?
एका चार महिन्याचा आहे, पण बारा बारा महिन्याचे.
एक एक अं, सगळे शर्यतचे आहे ना?
हा, शर्यत.
रेसचे आहे ना?
हा, रेटचे.
पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी.
पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. किंमत विचारू आपण त्यांना. क्या किंमत बोले?
याची सांगायला पंधरा हजार आहे.
हिची पंधरा हजार, तिची त्या दो जोडीची
जोडीचे तीस हजार आहे सांगायला.
तीस हजार. कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
व्यापारी तुम्ही?
हा व्यापारी.
काय नंबर तुमचा?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा एकोणचाळीस वीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा एकोणचाळीस वीस. कधी पण भेटून जाईल तुमच्याकडं.
कधी बी लगेच, एनी टाईम.
ठीक आहे, चालेल. तुम्हाला मित्रांनो यांच्याकडे कधी पण भेटून जाईल, तुम्ही कॉल करू शकता त्यांना. ते व्यापारी आहे. शर्यतचे वासरं आहे
फरशी किनोळा, फरशी किनोळा.
तोडीचे.
आता ते इकडे ह्या डाऊन जास्त करू कोणच्या टायरच्या.
हा पहा मित्रांनो, पहा गाय गिर गाय मामा. अहो काका, गिरमध्ये दूध आहे का? गाभण आहे. किती महिन्याची? आता लागेल आहे. तपासून तपासत नाही ना. काय किंमत सांगितली जी? साठ हजार. साठ हजार. पहा मित्रांनो, इथं गोरे बैल आहे.
बैल बाजार खूप मोठा आहे मित्रांनो. जशा पाहिजे तसे तुम्हाला गाय बैल भेटून जाईल. आता सध्या बैल बाजार उत म्हणजे आता हे साधारण चार वाजता आहे मित्रांनो, तर उतरत आहे, त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला भरपूर प्रमाणात जनावरे गाडी भरून गेलेले, घरी चाललेले आहे, ते विक्री झालेले आहे अर्ध्याच्यावर.